नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ऊस हे एक प्रमुख नगदी पीक. या ऊस उत्पादनामध्ये वरचेवर होत जाणारी घट आणि साखर उतार्यामध्ये येणारं कमी प्रमाण ही एक मोठी समस्या आणि या समस्येवरती निराकरण किंवा याचं उपाययोजना करण्याकरिता म्हणून शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय शाश्वत ऊस उत्पादनातील प्रमुख आव्हाने आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथील कृषीशास्त्र व तंत्रज्ञान विभागाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलग. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्ते.
मुळातच सर, शाश्वत ऊस उत्पादन घेण्याकरिता म्हणून काय नेमकी आव्हानं शेतकरी बांधवांना किंवा एकूणच या तंत्रज्ञानाला सामोरं जावं लागतं?
सर्वसाधारणपणे आपण ज्यावेळेस शेती उत्पादन घेतो किंवा शे ऊसाची शेती करतो, ते करत असताना आपण जर मागील दशकाचा जर विचार केला तर त्यावेळेस जे आपल्याला उत्पादन मिळत होतं आणि जो साखर उतारा मिळत होता तो आणि आज मितीला आपण जे उत्पादन घेतो ऊसाचं आणि त्यातून साखर उतारा मिळतो याच्यामध्ये निश्चित एक मोठ्या प्रमाणात आपल्याला फरक जाणवतो. आणि हा फरक ज्यावेळेस आपण त्याची कि कारणमीमांसा करायला जातो त्यावेळेस असं लक्षात येतं की काहीतरी आव्हानं किंवा समस्या आपल्यासमोर आहेत. त्याचा जर आपण निश्चितपणे विचार केला तर ही आव्हानं आपल्या संधीमध्ये रूपांतरित करता येणं सहज शक्य आहे. मग ही आव्हानं नेमकी कुठली आहेत? त्यात सर्वात पहिलं आणि मुख्य आव्हान असेल ते म्हणजे जमिनीची दिवसेंदिवस कमी होत चाललेली सुपीकता. सुपीकता याचा अर्थ असा की जमिनीत असलेले सेंद्रिय पदार्थ आणि सेंद्रिय पदार्थामध्ये बांधलेला सेंद्रिय कर्ब की ज्याला आपण जमिनीचा आत्मा म्हणतो हा अत्यंत कमी झालेला झालेला आहे आणि तीच खरी मोठी समस्या आज आपल्यासमोर ह्या ऊस उत्पादनातील आहे. दुसरी समस्या अशी आहे की आपण जी उत्पादकता घेतो किंवा जो उतारा मिळतो हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. मग आता जर आपण विचार केला की उत्पादकता आणि साखर उतारा कमी का झाला तर ऊस हे पीक आपण सर्वसाधारणपणे लाभक्षेत्रामध्ये घेतो. लाभक्षेत्राचा अर्थ असा की जिथे जिथं धरणाचं पाणी फिरतं आणि तिथं ऊस घेतला जातो अशा क्षेत्रामध्ये जे पाण्याचा वापर होतो आणि त्या पाण्याच्या अतिरिक्त वापरामुळे जमिनी एकतर क्षारपड होतात किंवा चोपण होतात, त्यामुळं हा उत्पादन आणि उतारा कमी होतो. आणि दुसरा भाग असा आहे की साधारणतः आपल्याकडे हलक्या जमिनी असतात किंवा गावकोसल जमिनी असतात, तिथे आपण ऊस घेतो किंवा ज्या चुनखडीयुक्त असतात आणि या चुनखडीयुक्त जमिनीचं जे नियोजन असायला पास अस पाहिजे असतं किंवा व्यवस्थापन असायला पाहिजे असतं ते तेवढं होत नाही, त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये घट येते किंवा उत्पा मिळालेल्या उत्पादनाचा साखर उतारा कमी मिळतो. ही आपली दुसरी समस्या आहे किंवा दुसरं आव्हान आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आव्हान आपल्यासमोर आहे ते असं आहे की खतं आणि कीटकनाशकं यांचं जे वापर आहे तो व्यवस्थितरित्या होत नाही किंवा त्याचा अतिरिक्त वापर होतो, हा एक भाग झाला. त्यानंतरची जी समस्या आपल्यासमोर आहे ती की दिवसेंदिवस प्रति एकरी उत्पादनाचा वाढत चाललेला खर्च हा एक आहे. दुसरा भाग आहे की जे अतिरिक्त पाण्याचा वापर हा ऊस पिकासाठी घेतला जातो, त्या अतिरिक्त पाण्याच्या वापरामुळे जे जमिनीतील नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचे त्याच्यावरती ताण येतो, हा एक ही एक समस्या आपल्यासमोर आहे. त्यानंतर हे खतं आणि कीटकनाशकाचा अनावश्यक वापर आपल्याकडे होतो किंवा संतुलित पद्धतीने त्याचा वापर होत नाही आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट येते. त्याचप्रमाणे जे आता सध्या जे तंत्रज्ञान आहे किंवा हवामानामध्ये जो बदल होतो त्या बदलाला अनुसरून आपली जी ऊस पिकवण्याची प्रणाली आहे त्याचा एक आपण कुठंतरी एक संबंध लावून जी आपण क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणतो, हे जे ज्ञान आहे हे शेतकऱ्यापर्यंत आपल्या पाहिजे त्या तेवढ्या प्रमाणात पोहोचलं गेलेलं नाही किंवा त्या तेवढा त्यांच्यामध्ये अवेअरनेस आलेला नाही, ही एक मोठी समस्या आपल्यासमोर आहे. आणि जी शेवटची समस्या आहे की जे नवीन तंत्रज्ञान आहे जे तोडणीसाठी आपण वापरायचं असतं की ज्याच्यामुळे उत्पादन तर वाढेलच वाढेल पण साखर उताराही वाढेल, याच्यामध्ये ज्या असणाऱ्या समस्या आहे किंवा त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहे तेही आपल्यापुढे एक समस्या आहे. तर सर्वसाधारणपणे ह्या जर समस्याचा आपण व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करू शकलो तर उत्पादन वाढ आणि साखर उतारा हे वाढवण्यामध्ये आपल्याला फारशी समस्या येणार नाही असं एक माझं मत आहे.
आपण उल्लेख केला तो म्हणजे जमिनीची सुपीकता. तर ही जमिनीची सुपीकता मुळातच कोणकोणत्या गुणधर्मावर आधारित असते?
पहिला गुणधर्म आहे की जमिनीची भौतिक रचना किंवा भौतिक गुणधर्म, दुसरे आहे जमिनीचे रासायनिक गुणधर्म आणि तिसरी आहे हे जैविक गुणधर्म. हे तिन्ही गुणधर्म एकमेकांच्या हातात हात घालून चालतात. याच्यातला एक जरी मागे पुढे झाला तरी जमिनीची सुपीकता ही धोक्यात येते. मग आता शेतकरी बांधवांना हे नक्की माहीत असायला पाहिजे की भौतिक गुणधर्म म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचा भौतिक गुणधर्म असा आहे की जमिनीची घनता. घनता यासाठी महत्त्वाची आहे की जमिनीमध्ये असलेली हवा आणि पाणी यांचं प्रमाण जर व्यस सम असेल तर ती घनता कमी असते, म्हणजे हवा आणि पाणी याच्यासाठीची जी जागा जमिनीमध्ये मोकळी असावी लागते ती जास्तीच असते, म्हणून त्याची घनता किंवा वजन कमी येतं. ते अतिशय महत्त्वाचे आहे. या घनतेवरती जमिनीमध्ये जी जी जैवविविधता असायला पाहिजे आहे की ज्याच्यामुळे आपण जमीन जिवंत अशी म्हणतो तर ती त्याच्यावर ठरते, म्हणून ही घनता हा पहिला भौतिक गुणधर्म अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरा आहे की <clears throat> जमिनीमध्ये असणारी पाणी मुरण्याची क्षमता म्हणजे जी निचरा प्रणाली आपल्याला असायला पाहिजे असते ती आहे ती जमिनीची पाणी निचरा होण्याची क्षमता, दुसरी आहे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता. ह्या दोन्ही महत्त्वाच्या क्षमता आहेत, कारण जास्त पाणी धरून ठेवलं तरी ते उपयोगाचं नाही, कमी धरून ठेवलं तरी उपयोगाचं नाही, पण एक योग्य प्रमाणामध्ये जमिनीने पाणी धरून ठेवलं पाहिजे आणि निचरा झाला पाहिजे. त्यानंतर जमिनीमध्ये असलेली जे विविध प्रकारचे घटक असतात, जसं की मातीचे कण आहेत, वाळूचे कण आहे, रेतीचे कण आहे, यांची एक जडणघडण व्हावी लागते. ती जडणघडण महत्त्वाची आहे, त्याला म्हणतात जमिनीची रचना. आणि तिसरा जो भाग आहे की जमिनीचा पोत, की शेतकऱ्याच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर शेतकरी असं नेहमी म्हणतात की माझ्या जमिनीचं फूल आलं किंवा माझ्या जमिनीचं फूल गेलं. तर फूल आलं आणि गेलं याचा अर्थ असा होतो की जमिनीमध्ये असलेले मातीचे, रेतीचे आणि वाळूचे कण यांचं जे एकमेकाशी प्रमाण आहे ते जर व्यवस्थितरित्या राहिलं तर जमिनीचं फूल किंवा जमिनीचा पोत चांगला राहतो. आणि तो पोत जेव्हा चांगला राहतो याचा अर्थ असा होतो की ही जी माती, रेती आणि वाळूचे कण यांची एकमेकावरती रचना ही विशिष्ट प्रकारे झालेली असते, म्हणून मग घनता कमी होते, हवा आणि पाण्याचं प्रमाण सम राहतं, ते व्यस्त होत नाही, त्यामुळे जलधारणा शक्ती वाढते आणि निचरा प्रणालीमध्ये वाढ होते. ही झाली भौतिक गुणधर्म, हे अतिशय महत्त्वाचे आहे. दुसरा जो गुणधर्म आहे ते रासायनिक गुणधर्म, त्या तोही महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म येतो जमिनीचा असलेला सामू. तर सर्वसाधारणपणे जमिनीचा सामू हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाचच्या दरम्यान असेल तर ती जमीन अत्यंत उपजाऊ असते किंवा त्याची जी उत्पादन देण्याची क्षमता ही अतिशय चांगली असते. दुसरा आहे क्षाराचं प्रमाण, ज्याला आपण इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणतो, मराठीमध्ये त्याला क्षाराचं प्रमाण म्हणतात. हे क्षाराचं प्रमाण चार डेसी सेवन प्रति मीटर याच्यापेक्षा कमी असायला पाहिजे किंवा सर्वसाधारणपणे अगदीच चांगली जमीन असेल तर ते पॉईंट दोनच्या आसपास असायला पाहिजे. ती अतिशय उत्तम चांगली जमीन आपण असं म्हणतो. दुसरा जमीन असले सेंद्रिय कर्बाचं प्रमाण, तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण सेंद्रिय कर्बाला जमिनीचा आत्मा असं म्हटलेलं जातं. सर्वसाधारणपणे कमीत कमी कोणत्याही जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण पॉईंट सहा टक्के असायला पाहिजे. आपण जर आज संपूर्ण भारताचा विचार केला तर ते फक्त पॉईंट तीन टक्केच आहे. तो आपल्याला पॉईंट सहा टक्के नेणं गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा रासायनिक गुणधर्म आहे. त्याचबरोबर जमिनीत असलेले जे उपलब्ध अन्नद्रव्य असतात त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य असेल, त्याच्यामध्ये मग नत्र असेल, स्फुरद असेल, पालास असेल, गंधक असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, त्यामध्ये लोह असेल, मंगल असेल, जस्त असेल, तांबं असेल, बोरॉन असेल, मॉलिब्डेनम असेल किंवा निकेल असेल. ही सगळी अन्नद्रव्ये जमिनीमध्ये उपलब्ध स्वरूपात असायला पाहिजे की जेणेकरून ती ऊस पिके सहजपणे ते घेऊ शकतील आणि त्याचाच परिणाम म्हणून उत्पादनामध्ये त्याची परिणिती होते. तर अशा पद्धतीने हे सगळं अन्नद्रव्ये उपलब्ध असणे हे रासायनिक गुणधर्मामध्ये येतात. आणि दुसरा जो आहे की जैविक गुणधर्म, हा जैविक गुणधर्म हे अगोदरचे जे गुणधर्म आहेत, भौतिक गुणधर्म आणि रासायनिक याच्यावरती अवलंबून असतो. कारण जी जैवविविधता जमिनीमध्ये असते त्याच्यासाठी ऊर्जा लागते. त्याच्या सगळ्यात महत्त्वाची ऊर्जा कुठली असेल जैवविविधतेसाठी तर ते कर्ब हा एक महत्त्वाची ऊर्जा आहे, दुसरा आहे नत्र. ह्या दोन्ही गोष्टी ह्या जर दोन्ही रचना किंवा दोन्ही व्यवस्थितरित्या असतील तर आपल्या जैवविविधता आपल्याला मिळते. त्याच्यामध्ये मग काही स्थिरीकरण करणारे अन्नद्रव्य स्थिती स्थिरीकरणाचे जीवाणू असतात, काही अन्नद्रव्य विरघ विरघळणारे जीवाणू असतात आणि काही जीवाणू हे त्यांची हालचाल वाढवणारे असतात किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ते नेले जातात किंवा जिथं मुळं आहेत त्या मुळाच्या सानिध्यापर्यंत वाहून नेण्याचं कार्य हे जीवाणू करत असतात. अशा पद्धतीने हे तिन्ही गुणधर्म एकसाथ असेल, एकाबरोबर एकमेकाबरोबर जात असतील तर त्या जमिनीची सुपीकता अत्यंत चांगली राहते.
या जैविक गुणधर्मातला सेंद्रिय कर्ब हा अतिशय महत्त्वाचा असतो. तर मुळातच या सेंद्रिय कर्बाची जी काही कमतरता होत चाललेली आहे जमिनीमध्ये, तर हे असं विघटन होण्याचं किंवा मुळातच कमी होण्याचं प्रमाण जे काही आहे हे का आहे, आणि जर हे कमी होत असेल तर याच्यावरती म्हणून उपाययोजना आपल्याला काही करता येऊ शकतात का?
सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की आपण जी सेंद्रिय खतं किंवा हिरवळीची खतं वापरायला पाहिजे ती तेवढ्या प्रमाणात वापरली जात नाही. हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ वाढवायचा असेल तर मुख्य स्रोत त्याचा आहे की सेंद्रिय खतं. मग त्याच्यामध्ये शेणखतं असेल, कंपोस्ट खतं असेल, गांडूळ खत असेल किंवा हिरवळीची खतं असेल, मग त्याच्यामध्ये ताक असेल, ढेंचा असेल किंवा चवळीसारखं पीक असेल, ही सगळी पिकं त्याच्यामध्ये येतात. किंवा अगदी शेतकरी बांधवांनी त्याच्या बांधावरती ग्लेरिसिडिया नावाचं किंवा गिरीपुष्प नावाचं जरी झाडं लावली, त्याचा पाला जरी कवळा पाला काढून जमिनीत घातला तरी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपण वाढवू शकतो. हा एक भाग झाला. म्हणजे हे याचा वापर अत्यंत कमी आहे, त्यामुळं जे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे पॉईंट सहा टक्क्यापर्यंत असायला पाहिजे ते होत नाही आहे. दुसरा भाग असा आहे की जी जमीन आहे जी आपण शेतासाठी वापरतो त्याच्यामध्ये जो पाण्याचा अतिरिक्त वापर होतो त्यामुळे त्या जमिनी एकतर क्षारपड बनतात, नंतर त्या चोपण होतात. मग अशा क्षारपड आणि चोपण जमिनी जर झाल्या तर त्याच्यामध्ये विद्रावक क्षारचं प्रमाण वाढतं आणि विद्रावक क्षारचं प्रमाण जर वाढलं की त्या संपूर्ण सेंद्रिय पदार्थाचं विघटन करतं आणि विघटन केल्यानंतर जो सेंद्रिय कर्ब आपण संवर्धित करायचा प्रयत्न करतो तो होत नाही आणि मग सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होतं. दुसरा भाग असा आहे की आपण ज्यावेळेस मशागत करतो किंवा बराच काळ जमीन ही सूर्यप्रकाशाला एक्सपोज झालेली असते आणि असं ज्यावेळेस एक्सपोज होते त्यावेळेस काय होतं की जो आपण सेंद्रिय कर्ब जमिनीत साठवलेला असतो त्याचं भस्मीकरण होतं किंवा विघटन होतं आणि सेंद्रिय कर्ब कमी होतो. त्याचप्रमाणे जर संतुलित खत मात्रा दिली गेली नाही तरी हा जी मुळांची वाढ व्यवस्थितरित्या व्हावी लागते की ज्याच्यामुळे सुद्धा ती मुळं कुजल्यानंतर जे सेंद्रिय कर्ब तयार होतो तो होत नाही. अशा पद्धतीने हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होण्याची मुख्य कारणं आहेत. हे निश्चित आपल्याला वाढवता येतं. मग ती वाढवण्याची मुख्य प्रणाली कुठली असेल की आपल्याला सेंद्रिय खतं, मी जसं आता आपल्याला सांगितलं की शेणखतं असेल, कंपोस्ट खतं असेल किंवा गांडूळ खतं असेल, याचा वापर आपण वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा भाग असा आहे की जो जमिनीमधून जे आपण पिकवतो, जे आपल्या कामाचं आहे किंवा शेतकऱ्याच्या जीवनासाठी, जीवन चरित्रासाठी जे उपयोगाचं आहे ते त्यांनी नक्की निश्चित घरी घेऊन यावं. पण जे शिल्लक राहतं त्या शिल्लक राहिलेल्या काडी कचऱ्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. ते जरी केलं तरी सेंद्रिय कर्ब वाढू शकतो. उदाहरणार्थ आपण जर ऊस पीक घेतलं, हा मुख्य पीक आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, जास्तीत जास्त क्षेत्रावरती आपण ऊस घेतो. हा ऊस तुटून गेल्यानंतर साधारण एक एकरामध्ये आपल्याला तीन साडेतीन ते चार टन पाचट आपल्याला मिळतं आणि या पाचटामध्ये आपल्याला ऐंशी टक्के सेंद्रिय कर्ब ऐंशी टक्क्यापर्यंत असतं. म्हणजे तुम्ही एक टन जर पाचट घेतलं त्याच्यामध्ये आठशे किलो तुम्हाला कार्बन मिळतो. आणि जर आपलं असं धरू समजूया आपण की आपल्याला तीन टनच पाचट मिळालं, मग आठशे गुणिले तीन तर आपल्याला साधारण अडीच टन किंवा पंचवीसशे किलो हा सेंद्रिय कर्ब आपल्याला फक्त त्या व्यवस्थापनात मिळतो आणि तो जर केला तर निश्चित आपल्याला फायदा होतो. मग व्यवस्थापन करायचं कसं? तर सर्वसाधारणपणे हा हे जे ऊस तुटल्यानंतर जे पाचट ज्या वरंब्यावर असतं किंवा बुडख्यावर असतं ते फक्त सरीत लोटायचं. सरीत लोटल्यानंतर एकरी साधारण एक चाळीस किलो तुम्ही त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट टाका, साधारण पंचवीस ते तीस किलो युरिया टाका आणि साधारण चार किलो ते पासष्ट किलो जीवाणू जर त्याच्यावर आपण शिंपडले तर साधारण अडीच महिन्यामध्ये ह्या संपूर्ण पाचटाचं हे सेंद्रिय खतामध्ये रूपांतर होतं आणि सेंद्रिय जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला जातो. अशा पद्धतीने आपण निश्चित तो वाढवू शकू. अजून एक भाग याच्यामध्ये आहे की आपण फेरपलटीची पीक घेतले पाहिजे. सारखं ऊसावर ऊस ऊसावर ऊस न घेता ऊस घेतल्यानंतर मग आपण त्याच्यावरती हरभरा घ्या, गहू घ्या किंवा हिरवळीचं पीक घ्या आणि ते त्या जमिनीमध्ये गाडा. तर अशा पद्धतीने आपल्याला तो सेंद्रिय वाढ वाढवता येईल. दुसरा भाग असा आहे की एकामागे एक एकच पीक घेऊ नका, त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे आहे. समजा एका सीझनमध्ये किंवा खरीपामध्ये जर तुम्ही एक दल पीक घेतलं असेल तर ते रबीमध्ये द्विदल घ्या की जेणेकरून आपल्याला त्या जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवता येईल. तर अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचा भाग ऊस उत्पादन शाश्वत करण्यामध्ये कोणाचा असेल तर सेंद्रिय कर्ब वाढवणे हा आहे.
अच्छा,
उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही पॉईंट एक टक्का जर सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढवलं तर तुमचं एकरी साधारण दोन ते अडीच टन उत्पादन वाढतं.
बरं.
फक्त तुम्ही पॉईंट एक टक्का वाढायचं. दुसरा भाग असा, तुम्ही पॉईंट एक टक्का कार्बन वाढवला तर तुमचं हवेमधला एक पॉईंट आठ मेट्रिक टन कार्बन हा जमिनीमध्ये संवर्धित होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जमिनीचं कार्बन वाढवता येतो. एक वाढवत असताना किंवा संवर्धित करत असताना आपण हवेचं प्रदूषणही कमी करू शकतो आणि जमिनीचं आरोग्यही अबाधित करू शकतो.
सर, आत्ता आपण उल्लेख केला तो म्हणजे क्षारपड आणि चोपन जमिनी. तर मुळातच या जमिनी ह्या नेमक्या कशा असतात आणि याच्या जर काही आपल्याला या जमिनीच्या उपाययोजना करायच्या असतील तर त्या कशा कराव्यात?
शेतकरी बांधव कधीच माझ्या माहितीप्रमाणे पिकाला पाणी देत नाही, तो जमिनीला पाणी देतो. पिकाला फार थोडं पाणी लागतं पण तो जमिनीला पाणी देतो आणि त्यामुळं काय होतं की जमिनी क्षारपड होतात. क्षारपड कशाला म्हणायचं? त्याच्या जमिनीचा समूह आठ पॉईंट पाचपेक्षा कमी असतो, परंतु त्याचे विद्रावक क्षाराचं प्रमाण हे चार डिसेंबर प्रति मीटरपेक्षा जास्त असतं. आणि ज्या चोपण होतात, पहिल्यांदा जमीन क्षारपड होते, नंतर चोपण होते, तर चोपण जमिनीमध्ये त्याचा समूह आठ पॉईंट पाचच्या पुढे जातो आणि त्याची जी विद्रावक क्षार आहे ते एक पॉईंट चार डिसेंबर प्रति मीटरपेक्षा कमी असतो. हे दोघांमधला फरक आहे. ह्या दोन्ही का होतात? तर ज्या जमिनीमध्ये निचरा प्रणाली नसते त्या जमिनी ह्या क्षारपड बनतात. म्हणून ह्या क्षारपड बनू नये तर याला पहिला उपाय आहे की जे नैसर्गिक ओढे नाले जमिनीच्या भोवताली असतील ते प्रवाहित करणे. ते शक्य नसेल तर भूमिगत निचरा प्रणालीचा वापर करणे. तो केल्यानंतर त्या जमीन सुधारण्यासाठी एकतर सेंद्रिय भूसुधारके किंवा रासायनिक भूसुधारके यांचा वापर करून आणि पीक पद्धतीचा अवलंब करून जर व्यवस्थितरित्या आपण मॅनेजमेंट व्यवस्थापन करू शकलो तर या क्षारपड जमिनी आपल्याला थोड्या कालावधीमध्ये सुधारून पिकाची उत्पादकता शाश्वत करणं सहज शक्य आहे.
जमिनीमध्ये चुनखडीयुक्त जमीन असते, तर या जमिनीसाठी म्हणून आपल्याला काय उपाययोजना कराव्या लागतील?
ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण किंवा मुक्त चुन्याचं प्रमाण दहा टक्क्यापेक्षा जास्त आहे अशा जमिनीला आपण चुनखडी जमिनी म्हणतो. त्याचे व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे.
हे व्यवस्थापन करत असताना पहिले व्यवस्थापन हे आहे की त्या जमिनीची प्रत्येक तीन वर्षानंतर एकदा खोल नांगरट करावी. ती का करायची? कारण ज्यावेळेस आपण मशागत करतो त्यावेळेस चुनखडीचे खडे असतात, त्याची पावडर तयार होते किंवा भुगा तयार होतो आणि त्याची एक था एक थर बसतो किंवा एक थाळ बसते, इतकी घट्ट बसते की तिथं पाणी मुरत नाही किंवा ऊसाची मुळं जाऊ शकत नाही, म्हणून ते ब्रेक करणं गरजेचं असतं. म्हणून तीन वर्षात एकदा तरी खोल नांगरट करावी करणं गरजेचं आहे. नंतर सेंद्रिय खते किंवा हिरवळीच्या खताचा वापर जास्तीत जास्त करणे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा दुसरा भाग आहे की जी खतं व्यवस्थापन आहे त्या खत व्यवस्थापनामध्ये चुनखडी जमिनीमध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट हे स्फुरदासाठी वापरता येणार नाही, त्यासाठी आपण डी ए पीचा वापर करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर निश्चितच चुनखडी जमिनीसुद्धा आपल्याला ह्या योग्य प्रकारे उत्पादनासाठी उपयोगात आणता येऊ शकतात.
अच्छा. आपल्याला ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी म्हणून खतांचा देखील संतुलित प्रमाणामध्ये वापर करणं गरजेचं असतो. तर मग उत्पादन वाढीसाठी म्हणून खतांचा वापर याबद्दल सांगावं.
खतांचा वापर करताना प्रत्येक शेतकऱ्यामध्ये एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे की कुठल्याही एकाच स्रोताचा वापर करणं उपयोगाचं होणार नाही. त्यासाठी एकात्मिक अन्न व्यवस्थापन पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सेंद्रिय खताचाही सहभाग असेल, रासायनिक खताचा सहभाग असेल आणि जैविक खताचा सहभाग असेल. यांचं प्रमाण किती असावं? यांचं प्रमाण सर्वसाधारणपणे तीस ते पस्तीस टक्के सेंद्रिय खतांद्वारे आपल्याला अन्नद्रव्य देता आले पाहिजे, तेवढीच तीस ते पस्तीस टक्के हे रासायनिक खताद्वारे देता आली पाहिजे आणि राहिलेली उर्वरित जी आहेत वीस ते पंचवीस टक्के ही आपण जैविक खतातून दे दिली गेली पाहिजे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण खत व्यवस्था करू त्यावेळेस निश्चितच जमिनीचं आरोग्य तर अबाधित राहील, परंतु ज्या आपण निविष्ठा वापरणार आहोत मग त्या रासायनिक खताच्या असतील किंवा जैविक खताच्या असतील याची कार्यक्षमता वाढेल आणि कार्यक्षमता वाढली की निश्चितच त्याची जी खतं मात्रा आहे ती कमी होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल आणि वाचलेली खतं मात्रा आपण इतर पिकासाठी सुद्धा वापरू शकतो.
वापरू शकतो.
जमिनीचं आरोग्य आपल्याला पाण्याची गरज कमी भासेल, वाचलेलं पाणी इतर पिकासाठी आपल्याला वापरता येईल.
ऊस पिकासाठी म्हणून चांगल्या उत्पादनाकरिता आणि एकूणच साखरेचा उताराचा विचार करता म्हणून तर काही वेळेला शेतकरी बांधवांकडनं अति प्रमाणामध्ये पाणी वापरलं जातं, तर त्याचे देखील परिणाम होतात. तर हे असे होणारे दुष्परिणाम आणि त्यासाठीच्या उपाययोजना त्याबद्दल सांगावं.
आता जे आपण ऊसासाठी पाणी वापरतो, मी आता आपल्याला म्हणालो की ते अमर्याद वापर होत होता किंवा गरजेपेक्षा जास्तीचा वापर होतो आणि त्या जास्तीच्या वापरामुळे जमिनी एक क्षारपड बनतात किंवा चोपण बनतात आणि मग आपण जे काही त्याचं व्यवस्थापन करतो काही फारसं उपयोगात येत नाही किंवा त्याची तेवढी आपल्याला यशस्वीता मिळत नाही. मग ते असं होऊ नये म्हणून आपल्याला एक हे पाणी देण्याची जी व्यवस्था ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी देण्याच्या पद्धती आहे, म्हणजे भुईदंडानं पाणी देण्याऐवजी आपण जर ठिबक न दिलं, तुषार सिंचन न दिलं, रेनगन न दिलं किंवा इन्व्हर्टेड पद्धतीनं दिलं किंवा ठिबक अधिक इन्व्हर्टेड जर केलं तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. या पद्धतीचा जर अवलंब केला तर आपल्याला चाळीस टक्के पाण्यात बचत होते.
वीस टक्के जी अन्न अन्नद्रव्य आपण रासायनिक खतं किंवा जैविक खतं देतो त्याच्यामध्ये बचत होते आणि या दोन्ही बचत झाल्यानंतर आपल्याला जे उत्पादन मिळतं त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के वाढ होते. म्हणजे आपण काय केलं की जे भुईदंडाने जे पाणी देतो त्याच्याऐवजी आपण काही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, त्यामुळे पाणीही बच पाण्यात बचत झाली, खतमात्रेमध्ये बचत झाली आणि उत्पादनामध्ये वाढ झाली आणि जमिनीचं आरोग्य पण अबाधित राहिलं.
मुळातच आपल्याला उत्पादन खर्च हा आपल्या मर्यादेत ठेवणं गरजेचं आहे आणि तोच एक प्रकारे आपल्याला उत्पन्न वाढीसाठीचा एक महत्त्वाचा असा पर्याय देखील उपलब्ध आहे. तर उत्पादन खर्च मर्यादित ठेवण्याकरिता म्हणून आपल्याला काय उपाययोजना करता येतील?
उत्पादन खर्च मर्यादित ठेवणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यासाठी सर्वात प्रथम शेतकऱ्यांनी हे केलं पाहिजे की एकात्मिक पद्धतीने अन्नव्यवस्थापन केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरचा खर्च कमी होईल. दुसरं आहे की जी पाणी देण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे. आणि तिसरा जो भाग आहे की ऊस लागणीपासून तर लोक ला ऊस तोडणीपर्यंत ज्या आपण मशागती किंवा आंतरमशागती करतो ह्या सगळ्या यांत्रिक पद्धतीने केल्या गेल्या पाहिजे की जेणेकरून मजुरावरती होणारा जो खर्च आहे तो आपला कमी होईल, वेळही कमी लागेल, मशागत चांगली होईल, उत्पादन वाढेल आणि खर्च कमी होईल.
बदलतं वातावरण ही एक मोठी गंभीर समस्या आहे आणि या बदलत्या वातावरणामुळं त्यातल्या घटकांमुळं देखील ऊस पिकावरती कारण एकूणच शेती व्यवस्थापनावरती त्याचा परिणाम होत असतो. पण मुख्यत्वे ज्यावेळेला ह्या प्रमुख नगदी पिकावरती या वातावरणातील घटकांचा परिणाम होतो तर तो परिणाम, तो दुष्परिणाम आपण म्हणूयात, तो कसा आपल्याला टाळता येऊ शकतो?
निश्चितच आपण असं म्हणतो की वातावरणामध्ये जो बदल झाला तो साधारण प्रामुख्याने दोन किंवा तीन गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तो पहिला भाग आहे की तापमान. तापमानामध्ये कसा फरक होत गेला, आज तापमान आपण नाही म्हटलं तरी खूप वाढत गेलं आहे. दुसरा आहे की पाऊस, पाऊसमान, पाऊस पडण्याचा कालावधी आणि पाऊस पडण्याची विभागणी या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि ह्याच खऱ्या अर्थाने जमिनीच्या आरोग्यावरती परिणाम करतात आणि पिकाच्या आरोग्यावरती परिणाम करतात. मग आता हा परिणाम जर आपल्याला कमी करायचा असेल तर निश्चित आपल्याकडे एक चांगलं तंत्रज्ञान आहे किंवा एक आधुनिक शेती पद्धती आपल्याकडे आहे की ज्याला आपण क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणतो. या ठिकाणी दोनच गोष्टी शेतकरी बांधवांना सांगेन की तुम्ही दोनच गोष्टी करा, फार पुढे जाऊ नका किंवा ज्या मूलभूत आहे त्या तुम्हाला मी सांगतो. एक आहे की जमिनीमध्ये असलेली आर्द्रता, हे जर तुम्हाला समजली तर निश्चित आपलं उत्पादन वाढ करता येईल. त्यामध्ये मग ह्या आधुनिक पद्धतीमध्ये सेन्सर असतात की जे आपल्या जमिनीची आर्द्रता किती आहे एक ठराविक अंतरापर्यंत ते मोजू शकतात की जिथपर्यंत आपली मुळं जातात तिथपर्यंत ते आर्द्रता मोजतात, त्याच्या खालची मोजू शकतात. आणि दुसरं जे आहे की जी अन्नद्रव्याचे सेन्सर आहे, कारण कुठल्याही पिकाला अन्नद्रव्य दिल्याशिवाय त्याचं उत्पादन वाढत नाही, मग त्याचे सेन्सर असतात, मग नत्राचे असेल, स्फुरदाचे असेल, पालाचे असेल किंवा अन्न अत्यावश्यक अन्नद्रव्याची सेन्सर असेल, ते आपल्याला सिग्नल देतात किंवा आपल्याला ते सांगतात की ही अन्नद्रव्य इतकं आहे, हे कमी आहे, जास्त आहे, आर्द्रता कमी आहे, जास्त आहे, ती आपल्याला कळते. मग ती एकदा समजली की मग ह्या सेन्सरच्या माहितीच्याद्वारे आपण त्या पिकाला पाणी किती द्यायचं, कोणत्या वेळेस द्यायचं, त्याला खत कधी द्यायचं, कोणत्या वेळेस द्यायचं, ही आपल्याला सर्व माहिती मिळते. आणि ही जी पाणी देण्याची प्रणाली किंवा खत देण्याची प्रणाली याला म्हणायचं क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर. त्याच्यात अजून पण आहे, पण ते एवढं इतकं मी आता सांगणार नाही, पण तुम्ही आत्ता ह्या दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर निश्चित आपल्याला हे जे दुष्परिणाम आहेत हे कमी करता येतील. आणि याच्याचबरोबर जर आपण हंगामनिहाय ऊस जातीची लागवड केली, हवामानानुसार लागवड केली, पक्वतेनुसार त्याचं तोडणी केली तर निश्चित आपलं उत्पादनही वाढेल आणि साखर उताराही चांगला मिळेल.
अच्छा.
आणि आपण क्लायमेट स्मार्ट किंवा आता अलीकडेच कृत्रिम बुद्धिमत्ता जी आपण बोलतो ती हीच आहे की ह्या पद्धतीने आपण जमिनीत असलेले बदल हे लक्षात घेऊन आपण त्याप्रमाणे त्याचं व्यवस्थापन करतो की जेणेकरून आपलं उत्पादन वाढेल.
हं, हं. अच्छा. आपण उल्लेख केलाच कृत्रिम बुद्धिमत्ता, आत्ताचं आधुनिक तंत्रज्ञानामध्ये हे अतिशय त प्रगत तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी. तर मुळातच आपण शेती व्यवस्थापनामध्ये आणि त्याचबरोबर ती या ऊसासारख्या प्रमुख नगदी पिकामध्ये या ए आयचा आपण कसा वापर करू शकतो सर?
निश्चितच आपल्याला हे क करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पुढे येणारा काळ हा तो कृत्रिम बुद्धिमत्तेचाच असेल. तो त्याकरता आपल्याला ही जी आता आपण बोललो की हे सेन्सर आहेत, मग ते जमिनीचे असतील, मग आर्द्रतेचे असतील किंवा अन्नद्रव्याचे असतील. तसंच जमिनीच्या वरील भाग जो असतो पिकाचा, ऊसाचा, त्याचे पानं असतात, कांड्या असतात. मग ऊसाचे जे पान असतं त्याचे एक हरितद्रव्य असतं की ज्याच्यामध्ये साखर तयार होते. मग ती साखर किती तयार होते, त्याच्यामध्ये हरित रंगद्रव्य किती आहेत याची जर आपल्याला कल्पना आली तर आपल्याला त्याची जी कार्यक्षमता आहे की अन्न साठवण्याची किंवा अन्न तयार करण्याची किंवा साखर निर्मिती करण्याची पानामधील ती वाढवता येईल. आणि जी साखर तयार झाली ती कांड्यामध्ये येण्यासाठी जी जी पद्धती असते त्याच्यासाठी जे अन्नद्रव्याचे व्यवस्थापन करावं लागतं तेही आपल्याला करता येईल. आणि एकदा का कांड्यामध्ये आलेलं साखर आहे ती आपल्याला किती प्रमाणात आली तेही आपल्याला ओळखता येईल की जेणेकरून आपल्याला त्याचं जे तोडणीचं जे कार्यक्रम आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या वा वा राबवता येईल आणि त्यामुळे उत्पादन तर वाढणारच आहे, परंतु साठलेली साखर किती प्रमाणात आहे हे कळाल्यामुळं आपल्याला त्याप्रमाणे त्याची ऊसाची तोडणीचा कार्यक्रम राबवता येईल आणि उताराही वाढेल, जेणेकरून कारखान्याचा फायदा होईल आणि पर्यायाने शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल.
सर, विषय खूप महत्त्वाचा आहेच आहे. ऊस पीक म्हटल्यानंतर ग्रामीण भागातील अर्थकारण मूळतः ज्या ब नगदी पिकावरती अवलंबून आहे त्यातलं एक महत्त्वाचं पीक असं हे आहे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
मी अगदी मनापासून शेतकऱ्यांना विनंती करेल की आपण की जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा प्रथम वाढवा, पाण्याचं व्यवस्थापन करा, खताचं व्यवस्थापन करा, कीड आणि रोग यांचं जर नियंत्रण केलं तर निश्चित आपल्याला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपले जमिनीचं आरोग्य अबाधित राहील आणि पिकाची उत्पादकता शाश्वत होईल.
आपण केलेले हे आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने घेऊन त्या पद्धतीने व्यवस्थापन करतील आणि एक चांगलं उत्पादन घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्ते.